हाय, गुड मॉर्निंग. मी निकिता. मी स्वयंपाकाचे कामं करते. रोजच्यासारखं आलेली आहे कामावर. मला ना खूप चांगलं प्रतिसाद भेटतोय तुमचा, सगळ्यांचा सपोर्ट खूप छान भेटतोय. असंच राहू द्या. सगळ्यांनी बघितलं त्यांनी मला सबस्क्राईब करा. आणि बघा, मी आलेली आहे पहिल्या कामावर. कसली मस्त कलरफुलची आलू आणि गोबी मटरची भाजी बनवलेली आहे. आणि थंडीचं मोसम चालू येतं, टोमॅटोचं सूप बनवलेलं मी आणि छानपैकी दोन खिऱ्या स्लाईस करून दिलेले आहे. पालकचे मस्तपैकी छान असे पराठे बनवलेले आहे. टिफिन पॅक केलेलं आहे, किचन क्लीन केलेलं आहे. इकडचं बघा, मस्तपैकी असं झालेलं आहे. आलेले मी दुसऱ्या कामावर. दुसऱ्या कामावर बी आज बी सेम भाजी होती, आलू आणि फुलावरची सुकी ड्राय भाजी छान अशी. आणि खूप छानसे मी ट्रायंगलचे पराठे बनवलेले इकडं, मऊ असे नरम चटक तूप लावून बनवते ना, तर खूप छान बनते ते. आणि छान असं किचन क्लीन केलेलं आहे इकडचं बघा, मस्त असं छानपैकी झालेलं आहे इकडचं. निघाले बघा, मी तिसऱ्या कामावर आलेली. दोन बाजरीच्या पिठाचे पराठे बनवलेले, ह्याचे मटरचे, आणि हे रॅप बनवले ह्याचं मी पनीरचं मस्तपैकी, मुलगीला आलं खात नाही म्हणून. ह्या तीन दिदीसाठी पराठे बनवलेले नाचणीच्या पिठाचे, मटरचे. आणि छान अशा नाचणीच्या पिठाचे मी दोन फुलके बनवलेले, तुरी आलूची ग्रेव्हीवाली भाजी बनवलेली आहे, खूप छान अशी टेस्टी. छान असं किचन क्लीन केलं इकडं झालेलं आहे बघा. निघाले मी माझ्या घरी. प्लीज प्लीज तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करते मी, माझ्या चॅनलला खूप सपोर्ट करा तुम्ही. बाय.